आज खूप वर्षांचं तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं. त्याची आणि तिची निवांत भेट होणार होती, तेही खूप वर्षानंतर. तो तर नेहमीच कामाच्या व्यापात तिला विसरूनही जायचा, किमान तसे करण्याचा तो प्रयत्न करायचा. पण कधी एकांतात तर कधी ओघाने तिची आठवण झालीच तर सैरभैर व्हायचा. तिला एकांतात भेटण्याची, किमान बघण्याची इच्छा प्रकर्षाने दाटून यायची, पण तिची शपथ, तिचा निर्णय आठवून असह्य व्हायचा. शक्य नाही म्हणून मन मन मारून लक्ष दुसऱ्या कशात तरी रमवायचा. तिचे असे नव्हते, तिला त्याचा विसरच कधी असा पडायचा नाही. त्याच्याप्रमाणे ती तसा प्रयत्नही करत नसे. तिच्या मनात, तिच्या आसवात तर कधी तिच्या लेखणीत तो नेहमीच असायचा. लपवले आहे तुला मनाच्या सुंदर कप्प्यात, कधी वाहतोस आसवांच्या रूपात, कधी शब्दात माझ्या अकारू आखंड भावना अनावर, सांग कुठे वाट मोकळी करू. तरुणपणी बराच काही येऊ शकले असते तरी शक्य तेवढे दोघांनीही स्वतःवर ताबा ठेवला होता त्या एका घटनेनंतर. आणि तेव्हाच कधीतरी हळव्या क्षणी ठरले होते वयाच्या उतरत्या क्षणी भेटायचे. मरणाने जवळ घेण्याआधी एकांतात काही क्षण सोबत घालवायचे. आणि आज तो दिवस होता ज्याची तिने तरी खूप वाट पाहिली होती. त्याला तर खरं रागच आलेला कधीतरी आधी तिने एकांतात भेटायला हवं होतं त्या प्रसंगानंतर. तरी त्याने आणि तिने आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर साथ दिली होती, फक्त एकांतात भेटणे पूर्णपणे टाळले होते. तिने ठरवले आणि ती नाहीच भेटली एकांतात त्या घटनेनंतर. आणि आज भेटणार आहेत शेवटच्या काही दिवसात, अगदीच उतारवयात. स्वलिखित डायरीचे एक पान उघडून त्यावर कवितेवर रमा हात फिरवते आणि खूप पूर्वी लिहिलेली कविता वाचू लागते. उजाळा दिला त्या हळव्या क्षणांना, त्याच तर सोबतीला उदासीन जगताना. न बोलताही तुझे खूप काही बोलणे, अनमोल ह्या प्रेमाला नजरेत तुझ्या पाहणे. बडबड माझी तुला प्रिय भारी, हसत सर्व ऐकताना रंगात येते स्वारी. हळूच एखादे गुपित तुझे सांगणे, हेवा वाटून प्रेमाचा तुझ्यात पुन्हा रमणे. अंतर हे शरीराचे कधीच नाही जाणवले, दूर असूनही मनात अटळ पद सांभाळले. वय सरता तरी एकदा तरी हात हाती घे, ह्या नाहीतरी पुढल्या जन्माची शपथ तुला घे. भूतकाळ. वयाच्या 28व्या वर्षी एका 5 वर्षाच्या मुलाची आई असताना तिला तो भेटला. अगदीच अनाहूतपणे तिच्या काळजात त्याने जागा बनवली, तिच्याही नकळत. समोरच्या फ्लॅटमध्ये नवीन कुटुंब आले होते राहायला, 3-4 महिने झाले असावेत. हो, त्याचे कुटुंब, आई वडील, बायको आणि एक 3 वर्षाची मुलगी निशी. आपल्या कथेचा नायक सक्षम सचिन मोहिते.
रमा, रमेश मुकादम, सासू सासरे, छोटा दीर, नवरा आणि 5 वर्षाचा आदित्य. दिसायला सर्व छान होते, पण रमाच्या संसारात तिचे अश्रूच प्रमुख भूमिकेत होते. खूपदा घटस्फोट घ्यावा इथपर्यंत तिचे मन जात होते, पण आपल्या या निर्णयाने घर, वयस्कर सासू सासरे, आपले बाळ सर्वच होरपळले जातील ही जाणीव तिला मूग गिळून शांत राहायला भाग पाडत होती. त्यात माहेरचं किंवा आपले म्हणावे असे दुसरे कोणी नव्हते, हेही एक कारण होतेच. त्यात एक दिवस नवीन आलेल्या कुटुंबाने दरवाजावर नॉक केला. दारात सक्षमची आई होती. 3-4 महिन्यांत रमाच्या सासूबाईंशी बऱ्यापैकी ओळख झाली होती त्यांची. त्यांना आज काही मदत हवी होती म्हणून त्या आल्या होत्या. सासूबाईंनी रमाला बोलावले. सासूबाई, रमा यांना आपल्या आधीच्या लहान मुलांच्या डॉक्टरचा फोन नंबर आणि पत्ता सांग बरं. रमा, हा देते हा नंबर. फोनमध्ये नंबर शोधत आणि देणार तितक्यात सक्षमची आई, अगं थांब, मी माझ्या मुलाला बोलावते, त्यालाच दे, तो त्याच्या मोबाईलमध्ये घेईल. आणि लगेच आवाज देतात तसे सक्षम बाहेर येतो दारातूनच. काय गाई म्हणतो. सक्षमची आई, अरे बाळा, तो डॉक्टरचा नंबर हवा होता ना, ही रमा देते बघ, आणि बाकी पण काही तुला डॉक्टरबद्दल विचारायचे होते तेही विचार. मी आले किचनमध्ये, गॅसवर भाजी ठेवली आहे, असे त्या सक्षमला सांगून निघून जातात. दोन्ही घरचा मधील एक लहानचं पॅसेज असतो, त्यामुळे आरामात दारात उभे राहून कधीकधी या दोघी सक्षमची आई आणि रमाच्या सासूबाई बोलत असत. तसेच हे दोघेही उभे असतात, रमा आणि सक्षम. नजरभेट होते. क्षणात रमा लहानशी स्माईल देऊन तिच्या दारात उभी राहून नंबर सांगू लागते. सक्षमही पटकन स्वतःच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करत असतो. करून झाल्यावर तो तिच्याकडे पाहतो आणि तीही नजरानजर होते. दोघे अगदी थोडा वेळसाठी स्तब्ध होतात. एक वेळेची ओढ त्यांना जाणवते, पण दुसऱ्याच क्षणाला ते डॉक्टरविषयी थोडंफार बोलतात आणि आपापल्या घरात निघून जातात. पाहिले जेव्हा तुला मी, मी न माझा राहिलो, गुंतले आतुर धागे अन तुझा मी जाहलो. मृदू हास्य तुझे चांदणे जन्माचे दुःखही भुलवी, घायाळ तुझ्या नजरेने अलवार मनाला फुलवे. गालावरची लाली डोळ्यांना सुखवीत आहे, भेटीची ओढ पुन्हा मनाला खुणवीत आहे. रात्री झोपताना रमाचे मन सतत सक्षमच्या त्या एका कटाक्षावर जात असते. हृदयाच्या आरपार जाणारी त्याची नजर वेगळीच होती. राहून राहून त्याचे डोळे, त्याची तिला पाहणारी नजर, बोलताना त्याच्या ओठांची होणारी हालचाल आणि मधीच बोलताना मनमोहक वाटणारी त्याची ती हसण्याची पद्धत. सतत तिला खूप काही होते त्याच्या त्या नजरेत असे जाणवले होते, पण खरे अजून तरी तिला काहीच माहीत नव्हते, नाही त्याच्या मनातले आणि नाही स्वतःच्या मनाचे. ही नजरभेट पुढे बरंच काही बदलणार होते ह्याची साक्ष होती. साक्ष ती नजरभेट तुझ्या माझ्या ओढीची, घाव घेई काळजाचा, प्रचिती देई अतूट बंधाची.
एकदा तिच्या मनात आले, ही एवढे बोललो, नंबर घेतला असता तर? पण काय बोलणार होतो आपण, असा विचार करून तिने आधीचा विचार मनातून झटकला आणि तिच्यापासून दूर सोफ्यावर झोपलेल्या नवऱ्याला पाहत आणि आजच झालेल्या भांडणाला आठवत भरलेल्या डोळ्यांनी तिने निद्रामातेला जवळ केले. तिच्या कुशीत मुसमुसत झोपी गेली. सक्षम मात्र आपल्या कामात बिझी असायचा. 8 तर कधी 15 दिवस घराबाहेरच असायचा. पण जेव्हा असायचा त्याच्या खळखळून हसण्याचा आवाज, मुलीसोबत खेळत बोलण्याचा आवाज बाहेर येता जाता रमाला यायचा. एक दिवस सक्षमच्या घरी सत्यनारायण पूजा होती. आदल्या रात्रीत सक्षमची आई रमाला मदतीला ये सांगायला आली होती. रमाच्या हातच्या प्रसादाच्या शिऱ्याचे कौतुक तिने ऐकले होते. सक्षमची आई, रमा करशील ना गं मदत मला उद्या? आमच्या सूनबाईंना जमत नाही स्वयंपाक फारसा आणि तिचे वर्क फ्रॉम होम आहे, पूजेसाठी थोडा वेळच काढणार आहे ती, तर मला जरा मदत होईल तुझी. रमा, काकू नक्की येईल मी, मला फार आवडतं वेगवेगळे प्रकार बनवायला आणि खाऊ घालायला ही, आणि सत्यनारायणाची पूजा आहे तर मी नक्की येईल आणि तुम्हाला हवी ती मदत करेल. किती वाजता आहे? सक्षमची आई, 11 वाजता आहे अगं, आणि सासूबाईंना विचार बरं का, एक दिवसासाठी सूनबाई मला द्या म्हणावं. सासूबाई, अहो आता शेजारी आहोत, एकमेकाला मदत करायलाच हवी. मी पण येईल हवं तर, काही काळजी करू नका. आणि आमची रमा कामात खूप हुशार बरं का, एकटीच खूप काही आवरेल भरभर. प्रसादाचा शिरा तर अतिशय उत्तम करते. आपल्या सोसायटीमध्ये पूजा असते तेव्हाही तिलाच सांगतात करायला. सक्षमची आई, हो हे ऐकून आहे बरं का मी. रमाचे खूप कौतुक करतात सोसायटीमधील बायका. खूप नशिबवान आहात, खूप मनमिळाऊ आणि हौशी सून भेटली तुम्हाला. तर मित्रांनो, पुढे बघू आपण चाकोरी बाहेरील पण खूप भावनिक छटा असलेले हे नाते कसे असेल, पूजेच्या दिवशी नक्की काय होते. तोपर्यंत ऐकत राहा आणि जमेल तसे व्यक्त होत राहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमच्या प्रतिक्रिया खूप खूप आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.